हा रस्ता बघून घ्या तुम्ही, दोनदा गाडी टच झाली माझी तिकडे पुढे पण ते झालं, तिकडे बी ते झालं. आणि हे तर भयानक होतं. तुम्ही हे करता ते चांगलंच करता.
दुरावस्थेचा कळस. VisarwadiNandurbar राज्यमार्ग खड्ड्यांनी भरला, गाव करेल ते राव काय करी. प्रशासनाची दुर्लक्षता रस्त्यांच्या दुरावस्थेकडे पाठ फिरवली. स्वतःच्या हक्कासाठी लढा, भरडू गावकऱ्यांची श्रमदानातून रस्ता सुधारणा. Visarwadi ते नंदुरबार या महत्त्वाच्या राज्य महामार्गाची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली असून रस्त्याचा प्रवास म्हणजे नागरिकांसाठी एक संकटमय अनुभव बनला आहे. Visarwadi गावापासूनच रस्त्यावर खड्ड्यांची मालिका सुरू होते. विशेषतः सरपणी नदीच्या पुलाजवळ तर वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या मार्गावर इतके लहान मोठे खड्डे आहेत की दुचाकी, चारचाकी, ST bus, रुग्णवाहिका यांना बेडूक उड्या माराव्यात तशा अवस्थेत चालावे लागत आहे.
नंदुरबार Visarwadi रस्त्यावर भरडू गावाजवळ असलेल्या खड्ड्यामुळे रोजचे दैनंदिन अपघात तर आम्ही रोज बघतो. आमचा रोजचा प्रवास आहे. या खड्ड्यांमुळे कोणाचा जीव गेल्याशिवाय प्रशासन याच्याकडे लक्ष देणार नाही असं दिसतंय. पण आज भरडू रहिवाशांचं खरंच मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मनापासून तिथं काम करून त्या खड्ड्यांची लेवल केली आहे आणि आम्हाला जाण्यासाठी सोयीचा रस्ता बनवला आहे. धन्यवाद भरडूवासी. जे गाव करेल ते राव काय करेल.
आता नंदुरबार चाललोय, सुरतवरनं येतोय.
हा काय?
हा रस्ता बघून घ्या तुम्ही, दोनदा गाडी टच झाली माझी तिकडे पुढे पण ते झालं, तिकडे बी ते झालं. आणि हे तर भयानक होतं. तुम्ही हे करता ते चांगलंच करता. गावातले हे गावकरी खड्डे बुजवतात.
Visarwadi ते नंदुरबार या रस्त्यावर इतके मोठे खड्डे झालेले आहेत, तर गाड्या चालवायला प्रॉब्लेम येतात, मोटरसायकलवाले इथं पडतात. तर आपण याच्याकडे लक्ष द्यावं. हा रस्ता दुरुस्ती झालेला नाही, झाला तो वाटवीपर्यंत डागडुगी केली, त्याच्यानंतर इकडं आलेच नाही. तर रस्त्याची दशा इतकी खराब झालेली आहे, तर लोक पडतात इथं. तर गावकरी लोकांनी इथं पैसे वर्गणी करून हे खड्डे बुजायची तयारी केलेली आहे काल, कारण की 2-3 लेडीज पडून गेल्या इथं मोटरसायकलवरनं, तर लागलं बी त्यांना थोडंफार. तर खड्डे लक्षात येत नाही पाण्यामुळे. शासनाने लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
Visarwadi ते NandurbarRoad इतके मोठमोठे खड्डे झाले आहे की ते रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही, तरी ॲम्ब्युलन्स, शाळेचे विद्यार्थी, बस वगैरे जातात, तरी प्रशासनाने लक्ष देणे गरजेचं आहे. तर आजपर्यंत उन्हाळ्यापासून खड्डा आहे, तरी आजपर्यंत प्रशासनाने लक्ष दिलं नाही. त्यांचं लक्ष कुठं आहे? Visarwadi ते भरडू या गावात इतके मोठे खड्डे झाले आहे की ते भरडू गावाजवळ खड्डा पडला आहे, तरी गावाचं नाव खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून आम्ही गावकऱ्यांनी लोकवर्गणी करून स्वतः हा रस्ता बनवला आहे. तरी प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. अधिकारी जातात तिकडनं, सर्व अधिकारी याच रस्त्याने जातात. जिल्ह्याचा रस्ता आहे, स्टेट हायवे आहे, पुढे नॅशनल हायवे आहे, तरी प्रशासनाचं लक्ष कुठे आहे? अजून झोपले आहे का प्रशासन? तर एवढं लक्ष देणं गरजेचं आहे त्यांना.
विशेषतः भरडू गावाच्या प्रवेशद्वाराजवळील खड्डे हे प्रचंड मोठे असून ते अपघातांना निमंत्रण देत आहेत. दररोज या रस्त्यावर अपघात घडत असून त्याचा सर्वाधिक फटका विद्यार्थ्यांना, महिला प्रवाशांना, शेतकऱ्यांना आणि रुग्णांना बसत आहे. या रस्त्याचा वापर जिल्हा मुख्यालयाशी जोडणाऱ्या महत्त्वाच्या मार्गांपैकी एक म्हणून होतो, परंतु प्रशासनाकडून पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. अनेक वरिष्ठ अधिकारी याच मार्गाने दररोज प्रवास करतात, तरीही कुणाच्याही लक्षात या दुरावस्थेचे गांभीर्य येत नसल्याचे चित्र आहे. त्यांच्या या निष्काळजीपणामुळे जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. या निष्क्रिय प्रशासनाच्या पार्श्वभूमीवर भरडू गावातील नागरिकांनी पुढाकार घेत एक अनुकरणीय उदाहरण घालून दिले आहे. गावकऱ्यांनी श्रमदान करून रस्त्यावरील मोठमोठे खड्डे मुरूम टाकून बुजवले आहेत. गावकरी ते राव काय करी ही म्हण खरी ठरावी अशी स्थिती आज या मार्गावर निर्माण झाली आहे. हा सेवाभावी उपक्रम गावकऱ्यांनी केवळ प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी केला असून यामुळे संबंधित विभाग व प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. स्थानिक नागरिकांनी जे कार्य केले आहे ते शासनाने केव्हाच करायला हवे होते. दरम्यान नंदुरबार ते Visarwadi या मार्गावर मार्च महिन्यापूर्वी संबंधित विभागाकडून रस्त्याच्या देखभालीसाठी दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले होते. मात्र खांडबारा ते Visarwadi या टप्प्यात केवळ थातुरमातुर पद्धतीने हे काम करण्यात आले. त्याचा परिणाम म्हणजे आज या मार्गाची परिस्थिती पुन्हा दयनीय झाली आहे. आता तरी प्रशासनाने जागे होऊन या महामार्गाची तातडीने संपूर्ण डांबरीकरणासह दुरुस्ती करावी अशी जनतेची तीव्र मागणी आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.